नमस्कार देव और सजनो आज है गुड़ी पाड़वा गर, गर, आजकल नहीं पूरी रील बगैर लग रही तुमसे रील सर फेमस होणारच रस की गया था सर न्यायाधीश अजय राठोड यांचा मृत्यू सोशल आहे तुला माहिती है का खरा आरोपी कोण है संध्याकाळी आपण ब्रेकिंग न्यूज देणार आहोत प्लीज गेट रेड़ी तर एक सामान्य माणूस मनापासून सत्तेच्या बाजूने उभा राहिला ना संपूर्ण सिस्टीम वटणीवर आणू शकतो